महापालिका असेल, या सगळ्या निवडणुकांमध्ये आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हातात हात घालून एकमेकाला विश्वासात घेऊन काम करायचं आहे. आणि त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने आपल्या आघाडीच्या नेत्यांनी जो आघाडी स्थापन करत असताना जो विश्वास प्रदान केलेला आहे तो विश्वास सार्थकी ठरवायचा आहे. म्हणून पुन्हा एकदा विकासभाई, प्रवीणभाई, ताम्हणकर साहेब, आपण इर्शादभाई, आपण अमितजी, आपण अर्चनाताई, आपण तुम्ही सर्वांनी आताच नव्हे तर पहिल्या 5 दिवसापासून आम्हाला ज्या आपुलकीने आणि वडीलकीच्या नात्याने पक्ष न पाहता सुद्धा जो आधार दिलेला आहे, आज प्रत्यक्ष आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे पुन्हा प्रत्यक्ष एकदा पुन्हा एकदा सर्व जुन्या नवीन परिवारातले आपण मंडळी एकत्रित आलेलो आहोत. ही खऱ्या अर्थाने परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची इच्छा आहे, ती पूर्ण करण्याची भाग्य आपल्याला मिळत आहे. आणि म्हणून सर्वांना नमस्कार करतो, पत्रकार मित्रांना मी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी सुद्धा प्रत्येक वेळेला विकासाचा मार्ग त्यांनी आपापल्या आपल्या परखड लेखणीतून आमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा त्या पत्रकार मित्रांचं सुद्धा सहकार्य अपेक्षित धरतो आणि आघाडीच्या सर्वच मान्यवरांचं आणि कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि लक्षात ठेवा, मशाल मशाल म्हणजे मशाल, आणि म्हणून मशालीचा विजय म्हणजे आपल्या सर्वांचा विजय, आपल्या जगदंबेचा विजय, तो करण्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.